श्री क्षेत्र दत्त मंदिर पूर्णतः पाण्याखाली. शिरोळ तालुक्यामध्ये महापुराचे सावट सध्या आले असून नृसिंहवाडीमधील श्री क्षेत्र दत्त मंदिर पूर्णतः पाण्याखाली गेले आहे. धरण क्षेत्रामुळे मुसळधार पाऊस पडत असल्याने शिरोळ तालुक्यात महापुराची भीती निर्माण झाली आहे. मुसळधार पावसाने कृष्णा पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. श्री दत्त पूर्णतः पाण्याखाली गेले असून मंदिरावरती अंदाजे पाच ते सात फूट पाणी आले आहे. तसेच शिरोळ तालुक्यात पुराचे पाणी हजारो एकर शेतीमध्ये विस्तारले आहे. महापुराच्या धास्तीने नृसिंहवाडी येथील पेढे मिठाईवाले विक्रेते दुकानातील साहित्य आज हलवताना दिसत होते, तर नदी काठवरील नागरिक वस्तीमध्ये पुराचे पाणी शिरले आहे. त्यामुळे नागरिकातून भीतीचं वातावरण पसरलं आहे. दरम्यान शेतीमध्ये पुराचे पाणी विस्तारल्याने जनावरांच्या हिरव्या चाऱ्याची शेतकऱ्यांना टंचाई भासत आहे. दत्त महाराजांच्या कृपेने महापुराचे संकट येऊ नये असे नागरिकांच्यातून बोलले जात आहे. कॅमेरामन संतोष मोकाशीसह रोहन हेरलगे, Manchester Times, Nrusinhwadi.